स्वर्गीय जयबाबा वळवींना हजारो नागरिकांची कँडल मार्चद्वारे भावपूर्ण श्रद्धांजली. नंदुरबारमध्ये शोकाकुल वातावरणात निघाला प्रकाशात शांततेत कँडल मार्च, जयबाबांच्या आठवणींनी परिसर गहिवला. नंदुरबार येथील लोकप्रिय व्यक्तिमत्व आणि समाजासाठी सदैव कार्यरत असणारे स्वर्गीय जयबाबा वळवी यांच्या अकाली निधनाने शहरावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आणि त्यांना आदरांजली वाहण्यासाठी काल सायंकाळी हजारो नागरिकांनी एकत्र येत प्रकाशात शांतता कँडल मार्च काढला. या मार्चमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक नागरिकाच्या चेहऱ्यावर दुःख आणि स्वर्गीय वळवी यांच्याबद्दलचा नितांत आदर स्पष्टपणे दिसून येत होता. शहरातील प्रमुख मार्गांवरून निघालेल्या या कँडल मार्चमध्ये आबालवृद्धांसह तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हातात मेणबत्त्या घेऊन शांततेत निघालेला हा मोर्चा स्वर्गीय जयबाबा वळवी यांच्या कार्याची आणि त्यांच्या आठवणींची साक्ष देत होता. जयबाबा वळवी अमर रहे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता, ज्यामुळे वातावरण अधिकच भावनाप्रधान झाले. स्वर्गीय जयबाबा वळवी हे केवळ एक व्यक्ती नसून समाजासाठी एक आधारस्तंभ होते. त्यांच्या सामाजिक कार्याची आणि गरजू लोकांना मदत करण्याच्या वृत्तीची आठवण यावेळी अनेक नागरिकांनी काढली. आमच्यासाठी जयबाबा एक हक्काचे माणूस होते. त्यांच्या जाण्याने समाजाची कधीही न भरून निघणारी हानी झाली आहे, अशा भावना अनेक उपस्थितांनी व्यक्त केल्या. हा कँडल मार्च केवळ एक श्रद्धांजली नव्हती, तर स्वर्गीय वळवी यांच्या विचारांचा आणि कार्याचा वारसा पुढे नेण्याचा एक निर्धार होता. या दुःखद प्रसंगी प्रकाशाच्या नागरिकांनी दाखवलेली एकजूट आणि वळवी कुटुंबाला दिलेला भावनिक आधार वाखाणण्याजोगा होता. या मार्चच्या माध्यमातून समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, हा संदेश देण्यात आला. E Marathi news network.
आपले जय बाबा गोरगरीब आदिवासी तरुणांच्या दुःखामध्ये, आनंदामध्ये स्वेच्छेने सहभागी होणारा एक आपल्या समाजाचा कर्तृत्ववान व्यक्ती दिनांक सतरा तारखेला याची निर्घृणपणे ही त्या जय बाबावर असलेल्या प्रेमाची पावती आहे. मित्रांनो, आपण अनेक संकटांमधनं तरुण मुलं आज जात आहेत आणि या संकटांमधनं प्रवास करत असताना जय बाबा सारखे व्यक्ती या तरुणांना वेळोवेळी मार्गदर्शन करत होते आणि योग्य दिशा ते दाखवत होते. एक नंदुरबार शहराच्या उमदा राजबिंडा तरुण जय बाबा यांना आपल्या समाजाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण तर करणारच आहोत, परंतु आयोजकांच्या वतीनं आपल्या सर्वांना एक विनंती करू इच्छितो की जय बाबाला न्याय देण्यासाठी पोलीस यंत्रणा, न्यायिक यंत्रणा अत्यंत सक्षम आहे.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.